आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री अंबिकादेवी यात्रेला तीस जानेवारीपासून प्रारंभ. यात्रेचे कामकाज पाहण्यासाठी सहा वकिलांची कोर्ट रिसिव्हर म्हणून नियुक्ती. सांगोला येथील अंबिकादेवी यात्रेस गुरुवार दिनांक तीस जानेवारीपासून प्रारंभ होणार असून मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी व बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी जागा वाटप सकाळी साडे अकरा ते दोन व दुपारी चार ते सहा या वेळेत करण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आकर्षक दारू कामानं सांगोला यात्रेची सांगता करण्यात येणार आहे. यात्रा कालावधीत नेहमीप्रमाणे शेतीविषयक प्रदर्शन, विद्यार्थ्यांच्या व महिलांच्या विविध स्पर्धा, जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम व शोभेचे दारूकाम आदी कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. यंदा यात्रेत दुकानदारांची, व्यावसायिकांची रेलचेल असणार आहे. त्याचप्रमाणे पाळणे, खेळण्याची दुकानं, मिठाई, जिलेबी दुकाने, गृहोपयोगी वस्तू, सौंदर्य प्रसाधने, मनोरंजनाची साधनं, शेतीची अवजारे आदी विक्री करणारे लहान मोठे व्यावसायिक मोठ्या संख्येनं येणार आहेत. माननीय जिल्हा न्यायाधीश पंढरपूर यांनी दिनांक चोवीस जानेवारी रोजी अंबिकादेवी यात्रेचं कामकाज पाहण्यासाठी कोर्ट रिसिव्हर म्हणून सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट सारंग वांगीकर, ॲडव्होकेट श्री विक्रांत प्रकाश बनकर, ॲडव्होकेट श्री विशालदीप विजयसिंह बाबर, ॲडव्होकेट नितीन गुलाबराव बाबर, ॲडव्होकेट शशिकला सुधीर खाडे, ॲडव्होकेट महेंद्र मारुती पत्की यांची नेमणूक केली आहे. सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात यात्रा भरणार असून रस्त्याच्या दुतर्फा व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती कोर्ट रिसिव्हर सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट सारंग वांगीकर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सहासष्ट पासष्ट एकावन्न, ॲडव्होकेट श्री विक्रांत प्रकाश बनकर, मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव चोपन्न पंचावन्न, ॲडव्होकेट विशालदीप विजयसिंह बाबर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस चौतीस ऐंशी, ॲडव्होकेट नितीन गुलाबराव बाबर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच त्रेचाळीस अठ्ठ्याहत्तर बावीस, ॲडव्होकेट सौ शशिकला सुधीर खाडे, मोबाईल नंबर पंच्याऐंशी बावन्न एक्क्याऐंशी पंचावन्न नव्याण्णव, ॲडव्होकेट महेंद्र मारुती पत्की, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याण्णव सत्याऐंशी.